वरती पैसे आलेले नाहीत. अगदी हाताच्या बोटावर मोजणे इतपत घर आलेत. म्हणजे शंभर घर मंजूर असतील तर दोन घरांना पैसे आले. म्हणजे लाभार्थी गेले सहा वर्ष झालं घरा वाचून जीवनकंठीत आहेत. येणारा पावसाळा तोंडावरती आहे. पाऊस पडल्यानंतर घरामध्ये पाणी घुसणं असेल, पत्र्यामधून पाणी आत येणं असेल, भिंतीवरती वल चढणं असेल, दिवशी उकीर काढल्या अशी घरांची परिस्थिती आहे. परंतु या शासनाला जाग येत नाही. वारंवार आम्ही पाठपुरावा केला, परंतु प्रत्येक वेळी आम्हाला असं सांगितलं जातं की पैसे येतील त्यावेळी बघू. परंतु इथून जर तुमचं एखादं निवेदन वर जात नसेल तर पैसे येऊ शकत नाहीत. आणि अजून दहा वर्ष जरी आपण थांबलो तर ह्याच्यावरती पैसे येऊ शकत नाहीत. म्हणून आम्ही आज हा धडक मोर्चा तहसीलदार कचेरी कराड इथे घेऊन आलोय. आणि ह्या आवाज ऐकून तरी किमान शासनानं त्या कराड तालुक्यातील घरकुल लाभार्थींच्या खात्यावरती पैसे सोडावेत. आणि आमची अशी नम्र विनंती आहे की येत्या दिवाळीच्या आत प्रत्येक घरकुलाच्या खात्यावरती, प्रत्येक घरकुल लाभार्थीच्या खात्यावरती किमान पहिला हप्ता जमा झाला पाहिजे. त्याचबरोबर शासन घरकुलाला किती पैसे देते? फक्त दीड लाख रुपये. एक लाख वीस हजार रुपये खात्यावरती, मस्टरचे वीस हजार आणि शौचालयाचे बारा हजार. दीड लाख रुपये घर होतंय का हो? दीड लाख रुपये फाउंडेशन सुद्धा होत नाही. आता तुम्ही सिमेंटचे दर बघा, वाळूचे दर बघा, खडीचे दर बघा, पत्र्याचे दर बघा. आता वीट तुमच्या आठ रुपयाची टोकळा वीट सोळा रुपयावर गेल्या, म्हणजे डबल किमती झाल्यात. परंतु शासन गेल्या दहा वर्षापूर्वीचा जी आर घेऊन बसलंय आणि दीड लाख रुपये घर बांधा म्हणते. दीड लाखात ही लोक कशी तरी घर बांधणार? दहा वर्षात, पाच वर्षात त्या घराचा पुन्हा खेळ खंडोबा, पुन्हा आम्ही तुमच्या दारात. म्हणजे गरीबाला गरीब ठेवण्याचा कार्यक्रम चाललाय. त्यामुळे आमचं असं मागणं आहे की घरकुलाला किमान तीन लाख रुपये मिळालं पाहिजे. तुमच्या मंत्र्यांच्या, तुमच्या आमदारांच्या खुर्च्या दीड दीड दोन दोन लाख रुपयाच्या आहेत आणि लोकांची घरं तुम्ही म्हणता दीड लाखात बांधा, तर हे शक्य नाही. इथनं पुढच्या काळामध्ये तुम्ही शहरी लोकांना दोन लाख पासष्ट हजार देत आहे. शहरात मटेरियल वेगळं येतंय का हो? आम्ही ग्रामीण भागामध्ये मटेरियल घेऊन जात असतो, सिमेंट असतोय, वाळू असू द्या, आम्हाला वाहतूकीचा खर्च वाढतोय. आमचं उलटं म्हणणं आहे की शहरापेक्षा ग्रामीण भागात जास्त गरज आहे. त्यामुळे शहरांना अडीच लाख आणि ग्रामीण भागात दीड लाख हे चुकीचं समीकरण आहे. त्यामुळं प्रत्येक घरकुल लाभार्थीला किमान तीन लाख रुपये मिळावं याची दुसरी मागणी घेऊन आम्ही इथपर्यंत आलोय. आणि जर इथून पुढं या दोन तीन महिन्याच्या कालावधी शासनानं जर हालचाल नाही केली तर इथनं पुढचं आंदोलन आम्ही तीव्र करू, एवढं बोलतो आणि थांबतो.